Akshay Krushi Farm यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो आपण आलेलो आहोत बाजरीच्या प्लॉटमध्ये आत्ता आणि ज्या शेतकऱ्यांना आपण बियाणं दिलं होतं तुर्की बाजरीचं तीन फूट चार फूट कणीस होणारं जी बाजरी आहे त्या बाजरीचे बियाणं दिलं होतं त्या शेतकऱ्यांनी थोडीशी आपण मुलाखत घेणार आहोत. तर त्यांनी जो काय जो एक एल प्लॉट केलेला आहे तर त्यांनी जी बाजरी होती बाजरीचं उत्पादन कसं घेणार आहेत ते किंवा बाजरी किती निघन आणि किती बियाणं टाकलं होतं तर आपण सविस्तर त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. चला तर मग जाऊया आपण. तुमची माहिती द्या.
माझं नाव बंडोपंत तातोबा संकपाळ, मुक्काम पोस्ट होन्नूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मला एक Akshay Krushi Farm नाशिक यांच्याकडून तुर्की बाजरीचं बियाणं मिळालेलं होतं. त्यांनी बियाणं त्यांच्याकडून बियाणं घेतल्यानंतर बियाणाची टोकन मी एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केलेली आहे. एकरी एकच किलो बियाणं वापरलेलं आहे. वापरल्यानंतर यामध्ये दाट झालेले बियाणं जे होतं ते देखील पातळ केलं आणि ह्या बाजरीचं एक बारा बारा ते पंधरा दिवसाला पाण्याचं चार पाच पाळ्या दिल्या. रासायनिक खताचा वापर केला आहे, तसेच फवारणी देखील यामध्ये केलेली आहे. तसंच तणनाशकाचा देखील यामध्ये वापर केला. एकही भांगरण यामध्ये तणनाशकाचा वापर केल्यामुळे मी केलेली नाही. आणि हा प्लॉट तुम्ही समोर बघू शकता. ही जी लांबी दोन अडीच फुटापासून चार फुटापर्यंत बाजरीची कणीस आहे. कणी
एक विचारायचं आहे, तुम्ही जे लागवड अंतर किती घेतलं होतं साधारण? तुम्ही बाजरी लावली होती त्यावेळेस लागवड अंतर सरी किती किती फुटाची पाडली होती?
साडेतीन फुटाची सरी केलेली होती.
साडेतीन फुटाची सरी पाडली होती. एका जागेवर किती बियाणं लावलं होतं?
दोन तीन चार बियाणं एका एका ठिकाणी लागण केलेलं आहे.
एका जागेवर तीन चार बियाण्याची लागवड केली होती. तर अशा रीतीने आपण बाजरीच्या प्लॉटमध्ये आता आलेलो आहोत. तुर्की बाजरीचा प्लॉट आहे, समोर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेलाच आहे. आणि सरांना अजून एक विचार, उत्पन्नाची किती आशा आहे त्यांची, म्हणजे एक एकर प्लॉटमध्ये किती उत्पन्न येऊ शकते या बाजरीचं, ते जरा तुम्ही सांगा शेतकरी मित्रांना.
कमीत कमी तीस क्विंटल तरी उत्पादन मिळेल ही जी अपेक्षा मला आहे या एक एक एकर क्षेत्रामध्ये.
आणि शेतकऱ्यांचं बरंच काही काही शेतकऱ्यांचे कमेंट आलेलं होतं आपल्याला की पूर्णपणे बाजरीचं कणीस भरत नाही, तर तुमच्या प्लॉटमध्ये आल्यानंतर असं वाटतं पूर्ण शंभर टक्के कणीस भरलेलं आहे. तर शेतकऱ्याला एकदा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा सांगा की बाजरीचं पूर्ण कणीस भरतं किंवा नाही, ते एकदा तुम्ही सांगा.
नाही, बाजरीचं कणीस पूर्णपणे भरतं. ऑफ सीझन म्हणजे असं वाटत होतं की उष्णतेचं प्रमाण जास्त वाढलं आणि वर्षापेक्षा उष्णता ह्या वर्षी जास्त होती, तरी पण ह्या बाजरीचं कणीस बघितलं तर तुम्ही हे भरलेलं तुम्हाला प्रत्यक्षपणे दिसेल. या पद्धतीने भरणी केलेली आहे.
शेतकरी मित्रांनो, हा त्यांनी उन्हाळा बाजरीचा प्लॉट केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता उन्हाळा बाजरीची जी पूर्ण हाईट आहे तर या बाजरीची टोटल हाईट गेली सात ते आठ फुटापर्यंत पूर्ण कणीस धरून हाईट गेलेली आहे. पण ही जर बाजरीचं बियाणं तुम्ही जूनमध्ये केलं, जून जुलैमध्ये पावसाळा आपण जे करतो ती जर केले तर हिची हाईट अजून दोन फुटापर्यंत जास्त जाऊ शकते. तर त्याच्याने तुम्ही काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही बियाणं लावलं ते बाजरीची हाईट साधारण एक ते दीड फुटाची झाल्यानंतर तिला भर लावायची मातीची, म्हणजे ती बाजरी पडणार नाही, तुमचं नुकसान होणार नाही वादळ. आणि आणि अशा रीतीनं हा बाजरीचा प्लॉट तुम्ही बघू शकता, बाजरीचा पूर्ण कणीस एकदम व्यवस्थितरित्या भरलेला आहे. साधारण दोन फुटापासून पुढंच कणस आहे या बाजरीच्या प्लॉटमध्ये. तुम्ही बघू शकता हे बाजरीचे पूर्ण दाणे पूर्ण एकदम व्यवस्थितरित्या भरले गेलेले आहेत.
भरले.
तर कमीत कमी त्यांचं म्हणणं आहे का ह्या ह्याच्यामध्ये प्लॉटमध्ये पंचवीस ते तीस क्विंटल उत्पन्न कमीत कमी आम्हाला यायला पाहिजे. तर सरांची मुलाखत आपण घेतलीच आता, तुम्हाला लाईव्ह हा व्हिडिओ दाखवलाच आहे बाजरीचा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्र.